राबोडी गोविंदा पथक, सह्याद्री गोविंदा पथक राबोडी. 2002 साली, मी जर चुकत नसेल तर 2002 साली या गोविंदा पथक सुरुवात झाली. मी स्वतः या गोविंदा पथकाचा भाग होतो.
2001.
तत्कालीन अध्यक्ष अरविंदजी मोरे यांच्या संकल्पनेतून हा गोविंदा पथक सुरुवात झाली. त्यानंतर 5 थर 6 थर करत करत राबोडीचा हा गोविंदा पूर्ण ठाणेभर प्रसिद्ध झाला आणि यंदा या ठिकाणी 7 थरांचा प्रयत्न करतोय. 7 थर यांनी मागील काही वर्षात लावलेली आहेत. असा हा सह्याद्री गोविंदा पथक 7 थरांकरता प्रयत्न करतोय. सर्व गोविंदा, इतर गोविंदा पथकांना विनंती आहे, सहकार्य करा.
सहकार्य करा आणि त्यांना मदत करा.
चार तर लागले, तीन एक ते उचलले पाहिजेत. सह्याद्री मित्र मंडळ राबोडी 7 थराचा मनोरा रस्ता आहे.
1 2 3 4 5 6 आणि यशस्वी असे 7 थर. सह्याद्री गोविंदा पथक यशस्वी 7 थर. शिस्तीत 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 उतरा, शिस्तीत उतरा. ए ए ए शिस्तीत शिस्तीत शिस्तीत. ए शिस्तीत शिस्तीत. ए थांबा, ए मागे मागे लक्ष द्या, मागे लक्ष द्या, मागे लक्ष द्या. मागे दुसरा गोविंदा थर लावतोय. कोण लावतोय थर?